तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लातूर, 5887 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 7000, सर्वसाधारण 7250 तर कमाल 7411 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती मुरुम, 279 क्विंटलची आवक, प्रतगज्जर 7100, किमान दर सर्वसाधारण दर 7361 तर कमाल 7500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रत लाल ती 1300 क्विंटलची आवक, किमान दर 6100, सर्वसाधारण 6800 तर कमाल 7180 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ बाजार समिती 544 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6400, सर्वसाधारण 6882 तर कमाल 7365 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती 4030 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6800, सर्वसाधारण 7289 तर कमाल 7452 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती 870 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6100, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस बाजार समिती 320 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6980, सर्वसाधारण 7005 तर कमाल 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा बाजार समिती 500 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6000, सर्वसाधारण 6500 तर कमाल 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना प्रतकाळी 73 क्विंटलची आवक, किमान दर 8300, सर्वसाधारण 10,000 तर कमाल 10,502 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.